हॅलो मंडळी, मी नरेंद्र अशोक खेडेकर, राहणार चेंबूर, माहुलगाव. माझे मित्र भरत लिंबाजी माहुलकर यांनी मला जंगली मेडिसिनबद्दल थोडक्यात सांगितलेलं आणि मला टाईप 2चे डायबिटीज आहे आणि मी फोन करून डॉक्टर प्रणय मोहिते यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना मी माझ्या व्यथा सांगितल्या की मला 20 ते 20 वर्षापासून मला डायबिटीज आहे आणि टाईप 2चं डायबिटीज आहे. माझ्या पायांची आग होते आणि माझ्या हाताला फ्रोझन शोल्डरचा प्रॉब्लेम झाला आणि त्यांची डायबिटीजची मेडिसिन मी ऑनलाईन मागवली. मागवल्यानंतर मला 10च दिवसामध्ये त्याचा फरक पडला आणि ही आहे ती मेडिसिन. ही मेडिसिन मी सकाळी नाश्त्या अगोदर गरम पाण्यामध्ये 4 चिमूट पेल्यामध्ये टाकतो, कोमट पाण्यामध्ये, आणि पितो आणि रात्री जेवायच्या अगोदर हे औषध घेतो. हे मला 10च दिवस मी घेतले आणि मला बऱ्यापैकी चांगलाच फरक पडलेला आहे. डॉक्टर प्रणय मोहिते यांचे खूप खूप आभार मी व्यक्त करतो आणि ही मेडिसिन ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी खरोखर ही एकदा मागून बघा.